ओम जम जालिंदराय.
तुमच्या सर्वांच्या भक्तीला प्रसन्न होऊन साक्षात सद्गुरू संत बाळूमामा या पावन स्थळावरती आलेले आहेत. अविस्मरणीय असा क्षण आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये या मंदिराचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळी तुम्ही अभिमानानं सांगचाल की त्यावेळेला आम्ही होतो, या मंदिराचा पाया काढताना आम्ही होतो, या मंदिराचं बांधकाम होताना आम्ही होतो. महंत तपनिधी भास्कर उपस्थित झालेले आहेत. साधू संत येतात तिथे दिवाळी दसरा म्हटलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्या भागातील, पश्चिम महाराष्ट्रातील श्री क्षेत्र शुक्राचार्य देवस्थान ट्रस्ट फार सुंदर सेवा करते. येणाऱ्या भावी भक्ताधिपती झाल्यानंतर भास्करगिरी महाराजांनी तिथे प्रगती साधलेली आहे. बघता बघता श्री क्षेत्र शुक्राचार्य नावारूपाला आलेला आहे आणि त्यांच्या आज हा
ओम भ्रातृभ्यो नमः स्वाहा. ओम गणपतये नमः स्वाहा. ओम क्षेत्रपालाय नमः स्वाहा. ओम क्षेत्रपालाय नमः स्वाहा. ओम नमः स्वाहा. ओम रत्नसिंहासनाय नमः स्वाहा. ओम धर्मपीठाय धर्माय नमः स्वाहा. ज्ञानाय नमः स्वाहा. वै वैराग्याय नमः स्वाहा. हे ऐश्वर्याय नमः स्वाहा. ओम अधर्माय नमः स्वाहा. ओम अज्ञानाय नमः स्वाहा. ओम अवैराग्याय नमः स्वाहा. ओम अणेश्वरे नमः स्वाहा. ओम सत्वाय नमः स्वाहा. ओम प्रभुत्मने नमः स्वाहा.
सोहळा आपण डोळे भरून पाहतोय. 84 सिद्धांचा सिद्धभेटी मेळा तो सुख सोहळा काही वर्णावा म्हटलेला आहे. 84 सिद्धांचा सिद्धभेटी मेळा तो सुख सोहळा काय वर्णावा, असा हा देखणा सोहळा आणि भावी भक्ती उपस्थित व्हायला लागलेले. जरग वस्ती खऱ्या अर्थाने पावन आहे बरं का. मला आवर्जून सांगावं वाटेल की आज 10-15 वर्षापूर्वी आदमापुरावरून एक बिघा म्हणजे बाळूमामाची मेंढरं आली आणि लक्ष्मी मंदिराच्या पाठीमागच्या साईडला जुनी जी जरगवस्तीवरती वाटेत होती ना, त्या वाटेच्या साईडला बाळूमामाची मेंढरं बघायला माणसं येत होती. आज 14-15 वर्षापूर्वीच सांगतो, त्यावेळेला.